नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आता तुमच्यासाठी आनंद वार्ता. तर केंद्र सरकारकडून लवकरच मार्ग मोकळा. आठव्या वेतन आयोगाबाबत महत्त्वाची अपडेट्स काय आहे? तर चला आता मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा या वर्षाच्या सुरुवातीलाच केली, पण त्यांच्या प्रक्रियेला सुरुवात न केल्याने कर्मचारी चिंतित होते. कारण प्रक्रिया सुरू होण्यास जितका कालावधी लागेल तसा आठवा वेतन आयोग लांबीवर पडेल. पण आता सरकार दरबारी महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या प्रक्रियेत अडथळे दूर होण्याची शक्यता आहे. या वृत्तामुळे जवळपास 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होईल. काय आहे ती अपडेट? तर आता सरकारी दरबारी काय तयारी? सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी नियम, अटी व शर्ती तयार करण्याचे काम सुरू केलेले आहे. माध्यमातील बातम्यांनुसार सरकारकडून नोव्हेंबर 2025पर्यंत अधिसूचना येण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचारी संघटनेचा मोठा दबाव दिसून येत आहे. परिणामी आठव्या वेतनाचा आयोगाचा मसुदा तयार करण्यासाठी सरकार जास्त कालावधी घेणार नाही. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी 31 डिसेंबर रोजी संपणार आहे. त्यानंतर सरकार तातडीने आठव्या वेतन आयोगाबाबत निर्णय जाहीर करणार आहे. नवीन वेतन आयोगाचे सदस्य आणि अध्यक्षांची लवकरच नियुक्त होईल. नोव्हेंबरपर्यंत या विषयाची अपडेट येऊ शक्यता आहे. तर आता सध्या केंद्र सरकारने राज्य सरकार आणि अर्थ विभागाकडून सूचना मागवल्या होत्या. त्यांची सक्षमता सुरू आहे. अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी माहिती दिली की सरकार या विषयावर सक्रियपणे काम करत आहे. आठव्या वेतन केंद्रीय वेतन आयोगाशी संबंधित अधिसूचना योग्य वेळ लागणार आहे, जारी करेल अशी माहिती दिलेली आहे.